Hallelujah, hallelujah, hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत देवाने आम्हाला स्वतंत्रता दिलेली आहे. देवाने आमच्यावर खूप खूप प्रेम केलं आणि त्या प्रेमापायी त्याने आम्हाला कोणतेही बंधन नाही ठेवलं. त्याने आम्हाला प्रेमाने सांगितलेलं आहे. तो आम्हाला आज्ञा देतो आणि त्या आज्ञा आम्हाला पाळण्यासाठी तो प्रेमाने आम्हाला सांगतो, प्रेमाने आम्हाला शिकवतो. आणि म्हणून आपण त्याच्या प्रेमामध्ये राहिल्याने आम्हाला त्याची आज्ञा पाळणे सोपं आहे. त्याच्याशी जुळून राहिल्याने आम्हाला त्याची आज्ञा पाळणे सोपे आहे. स्वतंत्रता हे फार मोठे मोठी देणगी आहे आमच्यासाठी. आम्हाला देवाने स्वतंत्रता दिलेली आहे आणि म्हणून स्वतंत्रतेपायी आपण कधी कधी पापात पडतो. आम्हाला माहीत आहे लुसिफर हा शैतानाचा राजा, शैतानाचा पुढारी, तो एकदा देवदूताचा एक पुढारी होता आणि त्याला सर्व स्वतंत्रता होती. आणि त्यांचं मुख्य कार्य काय होतं? देवाची स्तुती करणे, परमेश्वराची महिमा करणे आणि सर्व मिळून देवाच्या आज्ञेमध्ये राहणे. परंतु त्या स्वतंत्रतेचा या लुसिफरने गैरफायदा घेतला आणि त्याने म्हटलं की आम्ही सर्व सारखेच आहोत, मग आम्ही का देवाची स्तुती करायची, आम्ही का देवाची महिमा करायची, आम्ही कशाला देवाच्या देवाची सेवा करायची, आम्ही सुद्धा आपापल्या परीने आपापले राज्य बनवू, असं त्यांनी मनात धरलं. म्हणजे त्याला गर्व आला, तो घमंडी झाला. कशामुळं? स्वतंत्रतेमुळं. आणि म्हणून तो घमंडी होऊन एक मोठं राज्य स्थापन करण्याच्या लालचेने तो एकदम बहकून गेला आणि युद्ध झालं आणि देवाने त्याला एकदम ढकलून दिला आणि तो पृथ्वीवर असा खाली पडला. तो जो प्रकाशाचा राजा होता तो अंधाराचा पुढारी झाला, तो अंधकारामध्ये गेला. आणि तिथं त्याला पाहिलं का, त्यांनी पाहिलं की आता त्याला काहीच तिथं स्वतंत्रता नाही, म्हणजे काही त्याला तिथं उपलब्ध नाही. मग तेव्हा त्यांनी मानवाविरुद्ध बंड केला आणि तो आम्हा सर्वांना देवापासून दूर करण्यासाठी प्रयत्न करतो. शैतान आम्हाला देवापासून दूर करण्याचा प्रयत्न करतो. प्रियजन हो, आम्हाला सुद्धा देवाने खूप खूप स्वतंत्रता दिलेली आहे.
त्या स्वतंत्रतेचा आपण चांगला वापर करूया. देवाने दिलेल्या आज्ञा आपण पाळूया, देवाच्या प्रेमामध्ये राहूया आणि देवाच्या प्रेमामध्ये राहून आपण जेव्हा देवाची आज्ञा पाळतो तेव्हा आम्हाला सोपं होते. प्रियजन हो, आपण एक वचन वाचणार आहोत. ते वचन एकदम सुंदर आहे. आम्हाला संत पौल करिंथकरास लिहिताना करिंथकरास पहिले पत्र अध्याय सहा ओवी बारामध्ये तो सुंदर वचन आम्हाला सांगत आहे. प्रियजन, आपण वचन वाचूया, ऐकूया आणि त्या वचनाद्वारे आपण स्वतंत्रता आपण कशा प्रकारे आपण वा वापरावं ते आपण पाहूया. करिंथकरास पहिले पत्र अध्याय सहा ओवी बारा आपण वाचतो. सर्व गो गोष्टींची मला मोकळीक आहे, तरी सर्व गोष्टी हितकारक असतातच असे नाही. सर्व गोष्टींची मला मोकळीक आहे, तरी मी कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाणार नाही. प्रियजन हो, वचन सांगत आहे सर्व गोष्टीची मला मोकळीक आहे, फ्रीडम, सर्व गोष्टीची मला मोकळीक आहे, फ्रीडम आहे, परंतु सर्व गोष्टी माझ्या जीवनामध्ये हितकारक नाहीत. सर्वच गोष्टी मला हितकारक नाहीत, सर्वच गोष्टी माझ्यासाठी चांगल्या नाही, सर्वच गोष्टी मला शोभत नाही, सर्वच गोष्टी मी करून मी स्वतःला ताब्यामध्ये ठेवू शकत नाही. म्हणून वचन म्हणत आहे, सर्व गोष्टीची मला मोकळीक आहे, तरी सर्व गोष्टी हितकारक असतातच असे नाही. सर्व गोष्टींची मला मोकळीक आहे, तरी मी कोणत्याही गोष्टींच्या आधारी जाणार नाही. प्रियजन हो, आम्हाला सुंदर वचन दिलेलं आहे आणि म्हणून आपण आम्हाला दिलेल्या सर्व आज्ञेचे पालन करण्यासाठी आपण स्वतंत्रता जे दिलेली आहे त्या स्वतंत्रतेला आपण आपण त्या स्वतंत्रतेमध्ये नाही, आपण स्वतंत्र जरी आहो तरी आपण स्वतःला बंधनामध्ये टाकूया. कधी कधी मला माझ्या इच्छेनं करता येते, माझ्या इच्छेनं करता येते तरी परंतु माझ्या इच्छेनं मी गेलो तर मी देवाची सेवा करू शकत नाही. तर मला देवाच्या इच्छेनं जाणे फार गरजेचं आहे. देवाच्या इच्छेनुसार वागणे, देवाच्या इच्छेनुसार आपले सर्व काही काम करणे. आणि दहा आज्ञा ज्या आम्हाला दिलेल्या आहेत त्या अति महत्त्वाच्या आहेत. आम्ही त्या दहा आज्ञेकडे आपण पाहूया. मी स्वतंत्र जरूर आहे, परंतु मी माझ्या नियमामध्ये, माझ्या जीवनामध्ये दहा आज्ञाचा मी गुलाम बनणार.
आज्ञेचा गुलाम म्हणजे देवाचा गुलाम, म्हणजे देवाचा सेवक. देव आम्हाला बंधनात ठेवू इच्छित नाही, परंतु देव आमच्यावर प्रेम करतो म्हणून आमच्या भविष्यामध्ये आम्हाला आशीर्वादित करू इच्छितो. म्हणून आपण देवाच्या कृपेमध्ये वाढण्यासाठी देवाच्या आज्ञा पाळणे फार गरजेचं आहे. प्रियजन हो, आपण देवाची आज्ञा पाळण्यासाठी प्रयत्न करूया. जेव्हा आपण देवाची आज्ञा पाळतो तेव्हा आम्ही स्वतःला आपण बंधनात ठेवतो. हे स्वतःला बंधनात ठेवून, स्वतःच्या बंधनात, देवाच्या बंधनात, आपण नियमाच्या बंधनामध्ये ठेवून आपण जीवन जगणे आमच्यासाठी लाभदायक आहे, हितकारक आहे आणि भविष्यामध्ये आम्हाला आमचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी एक मोठा, चांगला आणि सरळ मार्ग आहे. प्रियजनो, आम्हाला देवाची कृपा आमच्यासोबत आहे, देव आमच्यासोबत आहे. आपण देवाच्या कृपेने एक चांगला बनण्यासाठी, एक विश्वासू बनण्यासाठी, आज्ञाधारक बनण्यासाठी आणि देवाच्या आज्ञेमध्ये राहून, देवाच्या प्रेमामध्ये राहून आपण आम्ही एक चांगला व्यवहार करण्यासाठी आपण प्रयत्न करूया, प्रार्थना करूया, देवाला धन्यवाद देऊया.